नमस्कार, माझं नाव शिवराई दिघे आणि माझे गाईड आहेत सौ निवेदिता वर्तकबाई आणि माझ्या शाळेचं नाव आहे डॉक्टर TR Naravane विद्यालय. माझ्या प्रोजेक्टचं नाव आहे भारताची संपत्ती आरोग्यासाठी भरडधान्य सोबती. यावर्षीप्रमाणे नेहमीसारख्या यावर्षी पण आमच्या शाळेमध्ये एक वैद्यकीय तपासणी झाली. त्या तपासणीमध्ये अनेक मुलांमध्ये लोह, कॅल्शियमची कमतरता तसेच जीवनसत्व अभाव यांच्याशी निगडीत विकार आढळले. त्यानंतर त्या मुलांकडून एक आहारविषयक प्रश्नावली भरण्यात आली. त्यामधून मिळालेले निष्कर्ष हे धक्कादायक आणि वरील समस्यांच्या मुळाशी जाणारे होते. चुकीच्या आहार सवयींमुळे अनेक मुलांमध्ये सतत आजारी राहून ती मुले ॲबसेंट राहायची. हे आमच्यासमोर एक मोठी समस्या होती आणि त्यावर ते सॉल्व्ह करण्यासाठी आमच्या शाळेत एक पोषण आहार सप्ताह राबवण्यात आला. त्यात आम्ही प्रामुख्याने भरडधान्यांवर आधारित पाककृतींचा समावेश केला आणि माता पालकांना भरडधान्यांचे महत्त्व यावर मार्गदर्शनपर व्याख्यान देण्यात आले. याचा पॉझिटिव्ह रिझल्ट आम्हाला असा मिळतो आहे की जी मुले चुकीच्या आहार सवयींमुळे सतत आजारी राहून शाळेला ॲबसेंट राहायची त्यांची प्रेझेंटी वाढत आहे. भरडधान्यांचे हेच महत्त्व सांगण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या प्रकल्पातून केलेला आहे. भरडधान्यांमध्ये ज्वारी, बाजरी, नाचणी, सावा, राळा, कुटकी इत्यादी अनेक पिके येतात. इसवी सन 3000 पूर्वपासूनच जेव्हा शेतीची सुरुवात झाली होती ते भरडधान्यांपासूनच झाली होती आणि आजही 131 देशांमध्ये बाजरीची लागवड केली जाते. भरडधान्यांना गरिबांचे अन्न मानले तरीही पोषणाच्या बाबतीत त्यांना तोड नाही, त्यामुळे त्यांना श्री अन्न असेही म्हटले जाते. भरडधान्य ह्यावर हॉवर्ड इन्स्टिट्यूटच्या अभ्यासानुसार दररोज 35 ते 50 ग्रॅम भरडधान्यांचे सेवन करणाऱ्या महिलांमध्ये कोलन कॅन्सर, हृदयविकार आणि टाईप 2 मधुमेहाचा धोका 20 ते 30% कमी होतो, कारण त्यात असलेले फायबर हे आतडे निरोगी ठेवतात. भरडधान्य वाईट कोलेस्ट्रॉल कमी करून चांगले कोलेस्ट्रॉल वाढवते. भरडधान्यामधील बाजरीमध्ये कॅल्शियम, लोह, मॅग्नेशियम व फॉस्फरस असते. ज्वारीमध्ये रायबोफ्लेविन, फॉस्फरस व मॅग्नेशियम असते. राजगिरामध्ये व्हिटॅमिन B2, B6, zinc व मॅग्नेशियम असते. नाचणीमध्ये लोह आणि कॅल्शियम सगळ्यात जास्त असते, त्यामुळे त्याच्या सेवनाने हाडांचे आरोग्य चांगले राहते. प्रेग्नेन्सीच्या वेळी पोटातील बाळाच्या वाढीसाठी आईच्या शरीरातीलच कॅल्शियम वापरले जाते, त्यामुळे प्रेग्नेन्सीनंतर आईच्या हाडांची जी कॅल्शियमची उणीव झालेली असते ती भरून काढण्यासाठी तिला नाचणीचे पदार्थ दिले जातात. तसेच नवीन जन्मलेल्या बाळाची हाडे देखील लवचिक असतात, त्यांना मजबूत करण्यासाठी सुद्धा त्यांना नाचणी सत्व दिले जाते. सुरुवातीपासूनच भारतीय उपखंडात भरडधान्य पिके ही अतिशय उत्कृष्ट पिके मानली गेली, कारण ती त्यांच्यामध्ये अँटीऑक्सिडंट हा घटक विपुल प्रमाणात असतो, ती ॲलर्जीकारक नसतात, ग्लुटेनमुक्त असतात आणि पचायला हलकी असतात. अशी पोषणद्रव्यांची एक भांडार असलेली पिके 1965 ते 1968 सालादरम्यान झालेल्या हरित क्रांतीनंतर काहीशी मागे पडली.
हरितक्रांतीनंतर अनेक शेतकरी नगदी पिकांकडे, उदाहरणार्थ गहू, तांदूळ यांकडे अधिक वळू लागला. भरडधान्यांचे जागतिक पातळीवर महत्त्व ठळक करण्यासाठी भारताच्या पुढाकाराने संयुक्त राष्ट्र महासभेने 2023 हे वर्ष आंतरराष्ट्रीय भरडधान्यांचे वर्ष म्हणून घोषित केले. भरडधान्यांचे वैशिष्ट्य म्हणजे ते अल्प पावसाच्या शुष्क आणि अर्धशुष्क भागात वाढू शकतात. ते बदलत्या परिस्थितीशी, आर्द्रतेशी आणि स्थानिक परिस्थितीशी जुळवून घेऊ शकतात. त्यांच्या वाढीसाठी अतिरिक्त रासायनिक खते किंवा कीटकनाशकांचा वापर करावा लागत नाही. अशी कमी खर्चात बहुमूल्य भरडधान्याची उत्पादने लहान शेतकऱ्यांसाठी वरदान ठरू शकते. आज भारतामध्ये मधुमेहाचा धोका खूप प्रचंड प्रमाणात वाढत आहे. कोविडनंतर ह्याचं कारण आहे कोविडनंतरची बदलती जीवनशैली आणि चुकीची आहारशैली. कोविडनंतर अनेक माणसे सहज उपलब्ध असलेल्या मैद्याचा नूडल्स, पास्ता इत्यादी पदार्थ खाऊ लागले. मैद्यामधला ग्लायसेमिक इंडेक्स सगळ्यात जास्त असतो, त्यामुळे आज लहान लहान मुलांमध्ये सुद्धा डायबिटीज दिसत आहे. ही आपल्यासमोर एक खूप मोठी समस्या आहे. अशी ही भारताची भावी पिढी जर आपल्याला सुदृढ बनवायची असेल तर त्यांना आपण एक बेटर ऑप्शन दिला पाहिजे. अशा प्रकारे देशाची अर्थव्यवस्था आणि देशाच्या नागरिकांचे आरोग्य सुदृढ बनवणाऱ्या भरडधान्य पिकांना चालना देणाऱ्या या अभियानास आमचा बळकटी देण्याचा आमचा छोटासा प्रयत्न. शेवटी एवढेच बोलू इच्छिते, भारताची संपत्ती आरोग्यासाठी भरडधान्य सोबती. India's wealth, millets for health. धन्यवाद.
हा प्रकल्प तयार करण्यासाठी तुला साधारणतः किती खर्च आला?
160 ते 190 रुपये, कारण तो पण फक्त प्रिंटिंग आणि काही स्केच पेन वगैरे घ्यायचे असेल त्याचेच आले, बाकी सगळं आम्ही आमच्या मुलांच्या घरातूनच आणलेले आहे.
आता या ठिकाणी तू <clears throat> दोन सिम्बॉल या ठिकाणी रिप्रेझेंट केलेले आहेत, एक करेक्ट आणि एक रॉंग. याचा अर्थ असाच का की हे अन्न आपण घ्यायचं नाही आणि हे अन्न आपण घ्यायचं?
हो, हे अन्न आपल्याला खायची सवयच आहे आणि आपण लहान मुलांना पूर्ण रिस्ट्रिक्शन्स नाही देऊ शकत, कारण की जेवढं तुम्ही नाही बोलणार तेवढे ते खाणारच. त्यामुळे त्यांना मैद्याचे हे पदार्थ देण्यापेक्षा आपण त्यांना एक चांगला ऑप्शन म्हणून हेच पदार्थ मिलेटपासून बनवून देतो आहे.
हे तू बनवलं?
नाही, हे आमच्या शिक्षकांच्या घरून आणलेलं आहे. ही बाजरीची भाकरी आहे, हे पण आमच्या शिक्षकांनी बनले. या तीन गोष्टी आम्ही विकत आणल्या आहेत आणि ह्या बाजारामध्ये इझिली अवेलेबल आहेत. बाकी सगळ्या गोष्टी घरी बनवलेल्या आहेत.
ओके. एक शेवटचा प्रश्न विचारतो. जसं तू बाजरीमध्ये, ज्वारीमध्ये असणारे जे कंपोनंट आहेत त्याच्याबद्दल फोकस केलं, बरोबर आहे? तसं याच्यामध्ये डाळी-दुळीचा मला थोडा प्रभाव जो आहे तो कमी वाटतोय.
कारण डाळ ही कडधान्यामध्ये येते आणि आमचा प्रोजेक्ट भरडधान्याबद्दल आहे.
अच्छा, भरड धान्यावर आपला प्रकल्प आहे, डाळी-दुळीवर आपला प्रोजेक्ट नाही आहे.
हां, हो. नाही, नाही आहे.
Very good.
Thank you.